लातूरमध्ये जर तुम्ही डीजेवर मोठ्याने गाणे लावले तर तुमच्यावर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो, कारण की सार्वजनिक शांततेचा भंग करून आणि सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचं उल्लंघन करत मोठ्या आवाजात डीजे वाजवल्यामुळे लातूर पोलिसांनी कडक कारवाई करायला सुरुवात केली आहे. लातूर पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली असून M I D C police ठाण्याच्या ठाण्यात या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बारा नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी M I D C police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे व त्यांचं पथक हद्दीत गस्त घालताना त्यांना भक्तिशक्ती मंगल कार्यालय, रिंग रोड, खाडगाव रोड येथे रोडच्या कडेला मोठ्या आवाजात डीजेचे गाणे वाज वाजवताना आढळून आले. या डीजे सिस्टममध्ये दोन बेस आणि दोन टॉप स्पीकर लावण्यात आले होते. डीजेचे मालक अनिकेत इंगळे यांनी मंगल कार्यालयाचे मालक धनराज साठे यांच्या सांगण्यावरून हळदीच्या कार्यक्रमासाठी हे उपकरण लावले होते. मोठ्या आवाजात गाणी वाजवून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याबद्दल आणि सर्वोच्च न्यायालयाचे ध्वनी प्रदूषण संदर्भात आदेशांचं उल्लंघन केल्याबद्दल डीजे मालक अनिकेत इंगळे आणि मंगल कार्यालयाचे मालक धनराज साठे या दोघांविरुद्ध मात्र M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.